जागतिक मातृ दिवस आहे आणि भारत मातेसाठी आयुष्याचं बलिदान करणारे जे शहीद बांधव आहेत, आमचे सैनिक, त्यांना आम्ही आज जळगावकर नागरिकांवतीने श्रद्धांजली म्हणून एक बाईक रॅली काढली. सिंदूर मिशनसाठी आपलं सिंदूरपणाला लावणाऱ्या त्या भगिनींना ही आम्ही समर्पित करतो. त्या मातांनी आज ज्यांनी आपले लाल भारताच्या सुरक्षेसाठी, आमच्या सुरक्षेसाठी गमावले, त्यांना आम्ही ही रॅली समर्पित करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये पाकिस्तानसारख्या किंवा दहशतवादी ह्या याचा विनाश हो, आज ही आम्ही भारत मातेला प्रार्थना करतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय पक्ष मुख्य पक्षप्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे ज्या जळगाव जिल्ह्याचे नेते गुलाबराव पाटील साहेब यांच्या आदेशाने आपल्या भारतावरती काल परवा जे पाकिस्तानने हल्ला केला, पहलगाम हल्ला केला, त्यानंतर भारताने चोख उत्तर या माध्यमातून दिलेलं आहे. त्या माध्यमातून आपल्या भारतीय सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी आज भारत मातेचं पूजन करून जे शहीद जवान आपल्या देशासाठी या मागच्या चार पाच दिवसात झालेले आहेत त्यांना श्रद्धांजलीपर आज वंदे मातरम, भक्तिगीते आणि भारतावरतील गीते या माध्यमातून शहरातनं रॅली मोठ्या प्रमाणावरती काढण्यात आली. आज शिवसेनेच्या माध्यमातून या रॅलीचं नियोजन करण्यात आलेलं होतं. नक्कीच या माध्यमातून जे सीमेवरती सैनिक आहे यांचं मनोबल वाढवावं, आपण त्यात सहभागी व्हावं, हाच हेतू या माध्यमातून आजचा होता. भारत हा नक्कीच पाकिस्तानला संपवल्याशिवाय राहणार नाही, आजच्या या भावनेतून या सपोर्ट या माध्यमातून आज शिवसेनेने दिलेला आहे.